श्रीराम समर्थ. प्राध्यापक कवी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 135, कथामाला, त्यातील पुढील भाग 33 नंबर, अंतस्त्यागी व बहिसंगी. रावणाने सीतेचे हरण केल्यानंतर रामचंद्र शोक करू लागले. ते पाहून पार्वती शंकराला म्हणाली, आपण ज्या देवाचे नाव अहोरात्र घेता तो आपल्या बायकोसाठी केवढा शोक करतो आहे ते पहा. पुष्कळ वेळा साधी माणसेसुद्धा इतका शोक करीत नाहीत. हे ऐकून शंकर म्हणाले, पार्वती, तू चुकतेस. रामचंद्राचा हा शोक वरवरचा आहे, खरा नाही. भगवंताने मनुष्यदेह धारण केला आहे, त्याला अनुसरून तो वागतो आहे. पार्वती म्हणाली, आपण म्हणता हे मला खरे वाटत नाही, कारण सीता सीता असे म्हणून राम झाडांना आलिंगन देतो आहे. तो सीतेसाठी खरा वेडा झाला आहे. यावर शंकर बोलले, आपण असे करू, तू सीतेचे रूप घे आणि त्याच्या वाटेत जाऊन उभे राहा, काय होते ते आपण बघू. ठरल्याप्रमाणे पार्वतीने हुबेहूब सीतेचे रूप घेतले आणि रामचंद्र चालले होते त्या वाटेवर जाऊन ती उभी राहिली. पण श्री रामचंद्रांनी तिच्याकडे लक्ष दिले नाही. बरेच वेळा पुढे येऊनही ते लक्ष देत नाहीत असे पाहून पार्वती त्यांना म्हणाली, हे काय, मी सीतासमोर आहे ना. त्यावेळी मात्र श्री रामचंद्र किंचित हसले आणि म्हणाले, जगन्माते, तू आदिमाया आहेस. तुझ्या तडाख्यातून कोण सुटला आहे? पण ज्याने तुला ओळखली त्याच्या पुढे तुझी नांगी पडली. मी तुला पक्का ओळखून आहे, तू परत जा. हे शब्द ऐकून पार्वती एकदम लाजली आणि मुकाट्याने परत गेली. तात्पर्य, ज्या व्यवहारामध्ये आपण आहोत त्याचे सोंग बरोबर बजावले पाहिजे, पण ते आतमध्ये मात्र शिरता कामाचे नाही. आतमध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवावे व बाहेर प्रपंचाचे कर्तव्य करावे. 34 नंबर, हट्टाग्रह फार वाईट. एका गृहस्थाचा संसार बराच मोठा होता. त्याला एकंदर 6 मुली व 4 मुलगे होते. त्या सर्वांचे करता करता त्याला नाकी नऊ आले. पण परमेश्वराच्या कृपेने मुलींची लग्ने नीट पार पडली. मुलांचे शिक्षण चांगले होऊन प्रत्येकजण उद्योगाला लागला आणि त्याने स्वतः पेन्शन घेतले. पेन्शन घेतल्यावर संन्यास घ्यावा असे त्याच्या मनात येऊ लागले. तो म्हणे, मी या प्रपंचाला कंटाळलो आहे, मला येथे राहणे आता सहन होत नाही. मोठा मुलगा म्हणाला, बाबा, तुम्ही आता अगदी स्वस्थ राहा, तुम्ही प्रपंचात लक्ष घालूच नका, आम्ही सगळा व्यवहार करू. पण त्याने घरातून निघून जाण्याचा हट्टच धरला. तेव्हा नाईलाज म्हणून त्याच्या बायकोने आणि मुलांनी त्याला परवानगी दिली. तो काशीला गेला आणि तेथील तारका मठात त्याने संन्याश्रम घेतला. रोज भिक्षा मागून तो जेवीत असे.
काशीमध्ये त्याच्या ओळखीची एक म्हातारी राहत होती. तो भिक्षा मागत आहे हे पाहून ती म्हणाली, स्वामी, तुम्ही रोज माझ्याकडे भिक्षेला येत जा, तुम्हाला पुरेल एवढे अन्न मी घालीत जाईन, जास्त घरे फिरण्याचा त्रास नको. म्हणून संन्याशाने म्हातारीचे म्हणणे कबूल केले. 4 महिने याप्रमाणे चांगले गेले. पुढे म्हातारी आजारी पडली. तिला दुसरे कोणीच नव्हते, म्हणून संन्याशालाच तिचे खाणेपिणे व औषधपाणी करावे लागले. मठ सोडून तो तिच्याच घरी जाऊन राहिला. ज्या स्वामींनी त्याला संन्यास दिला होता ते म्हणाले, अरे, आपली उपासना सोडून म्हातारीचे औषधपाणी करण्यात तू गुंतला आहेस, मग यापेक्षा आपल्या प्रपंचात होतास ते काय वाईट होते. शेवटी तो काशी सोडून मुकाट्याने आपल्या घरी येऊन राहिला. तात्पर्य, मनुष्याच्या ठिकाणी निश्चय असावा, पण आग्रह व हट्ट असू नये. आपला देह प्रारब्धाधीन असतो. प्रारब्धाने येणाऱ्या गोष्टी कोणी टाळू म्हटले तरी टाळता येत नाहीत. म्हणून भगवंताच्या स्मरणाचा निश्चय असावा आणि देह प्रारब्धावर टाकावा. मी अमुकच करीन किंवा करणार नाही हा आग्रह किंवा हट्ट ठेवू नये. हट्ट आग्रह नसणारा माणूसच प्रपंचात सुखी राहण्याचा संभव असतो. 35 नंबर, पश्चाताप हे तीर्थ आहे. एका माणसाने आपल्या मुलाचे लग्न करून दिले. लग्न होऊन 3-4 वर्षे होऊन गेली तरी बाईला मूल होईना. तेव्हा नवऱ्याने तिला छळण्यास आरंभ केला. चापकाने मारण्यापासून ते विष घालण्यापर्यंत छळण्याचे सर्व प्रकार वापरून देखील जेव्हा बायको मरत नाही असे नवऱ्याने पाहिले तेव्हा त्याने तिला घराबाहेर हाकलून दिले. घराबाहेर पडल्यावर तिने क्षणभर विचार केला आणि सरळ काशीची वाट धरली. प्रवासाची तिला एकदा एकदा सवय झाल्यावर तिने सर्व मोठी तीर्थे फिरण्याचे ठरवले. एकंदर 7-8 वर्ष अशा रीतीने ती फिरली आणि पुन्हा काशीला परत जात होती. त्याच सुमारास तिचा नवरा काशी यात्रेला निघाला. दोघांची उज्जैनीला गाठ पडली. ज्या धर्मशाळेत ती बाई उतरली होती त्याच ठिकाणी तिचा नवरा उतरण्यास आला. बाईने त्याला चटकन ओळखले, पण आपण कोण याची ओळख दिली नाही. घरातून बाहेर पडल्याला 8 वर्ष होऊन गेली होती. शिवाय खाण्यापिण्याचे हाल सोसून ती बाई अगदी निराळी दिसू लागली होती, म्हणून नवऱ्याने तिला ओळखली नाही. संध्याकाळी सहज गोष्टी निघाल्या तेव्हा तो आपल्या बायकोची आठवण काढून मोठ्याने रडू लागला. तो म्हणाला, मी तिला घराच्या बाहेर काढले, तिने काय केले असेल? ती अजून जिवंत असेल का? जिवंत असली तर ती मला भेटेल का? मी किती पापी आहे, भगवंत या पापाची क्षमा कशी करील? त्याला खरा पश्चाताप झालेला आहे हे पाहून त्या बाईने आपली ओळख दिली. बायको अशी अनपेक्षित रीतीने भेटली म्हणून त्याला अति आनंद झाला. तात्पर्य, विषयाच्या संगतीने आपण भगवंताला विसरलो आहोत. भगवंत दर्शन देत नाही म्हणून आपण त्याच्यावर रागवतो, पण योग्य समजूत येऊन आपल्याला खरा पश्चाताप झाला म्हणजे भगवंत आपल्याला भेट देतो. पश्चाताप हे मोठे तीर्थ आहे. त्याने मनाचे सर्व मळ धुवून जातात. भगवंताच्या नामाने पश्चाताप उत्पन्न होतो, म्हणून प्रत्येकाने नाम घ्यावेच घ्यावे.
पुढे आहे 36 नंबर, भगवंत पूजा करतात. एकदा नारद मुनींची स्वारी सकाळी द्वारकेमध्ये भगवंताच्या वाड्यात हजर झाली. मुनींना कोठेच मज्जाव नसे म्हणून ते सरळ आतपर्यंत गेले. भगवंत कोठेच दिसेनात म्हणून त्यांनी रुक्मिणीला विचारले की यजमान कोठे आहेत? तिने उत्तर दिले की ते पूजा करण्यात गुंतले आहेत. हे ऐकून नारद बुचकळ्यात पडले. ते म्हणाले, त्रिभुवनातले ऋषीमुनी, संत, सिद्ध, योगी, त्यागी, भोगी सर्वजण ज्याची परमात्मा म्हणून पूजा करतात तो आणखी कोणाची पूजा करतो? असे बोलून नारद भगवंताच्या देवघरात गेले. तेथे मोठमोठ्या भक्तांच्या प्रतिमा समोर मांडून भगवान ध्यानस्थ बसले होते. 5 मिनिटांनी त्यांनी डोळे उघडले आणि नारदाचा सत्कार केला. नारद म्हणाले, देवा, हे तुमचे देव कोण? तेव्हा भगवान म्हणाले, नारदा, अरे तुम्ही भक्त हेच माझे देव आहात. मला तुमच्याशिवाय चैन पडत नाही. तात्पर्य, भगवंत सगुणामध्ये आले की त्यांना भक्तांवाचून चैन पडायचेच नाही. किंबहुना जेथे भक्त आहे तेथे भगवंताचे नाम असलेच पाहिजे आणि भक्त व नाम जेथे आहे तेथे भगवंताला येणे प्राप्तच आहे. नाम हा भगवंताचा प्राण आहे. तो ज्याच्या हृदयात अखंड राहिला तेथे भगवंत कायम बसला. पुढे आहे 37 नंबर, नारद आणि वाल्ह्या कोळी. एकदा नारद मुनी जंगलातून चालले असता वाल्ह्या कोळ्याने त्यांना अडवले. नारद म्हणाले, अरे तू हे कशासाठी करतोस? कोळी म्हणाला, पोट भरण्यासाठी करतो. नारद म्हणाले, तू इतकी माणसे मारून टाकलीस, त्यांचे पाप तुला लागले ना? कोळी म्हणाला, मला एकट्यालाच का, माझ्या कुटुंबातल्या सर्वांना हे पाप लागेल. नारद म्हणाले, जा तू घरी जाऊन मंडळींना विचारून ये, तोपर्यंत मी इथेच बसतो. कोळी घरी गेला व त्याने आपल्या मंडळींना पापाबद्दल विचारले. त्यांनी सांगितले, आम्हाला खायला घालणे तुमचे काम आहे, मग अन्न मिळवण्यासाठी तुम्ही काहीही करा, त्याचे पाप तुमच्या एकट्याच्या डोक्यावर आहे. हे उत्तर ऐकून तो चकित झाला आणि विचार करीतच परत नारद मुनींकडे आला. नारदांनी त्याला नाम घेण्यास सांगितले. ते त्याने अगदी मनापासून घेतले आणि तो पुढे वाल्मिकी ऋषी बनला. तात्पर्य, समाजातील वाईट माणसे ही खरी वाईट नसतात, त्यांना योग्य मार्ग दाखवणारा निस्वार्थी मनुष्य लागतो. असे निस्वार्थी फक्त संतच असतात. संत वाईट माणसांच्या गुणांचा ओघ परमार्थाकडे वळवतात. ती माणसे एकदा का परमार्थाकडे वळली की सज्जनांच्याही पुढे आघाडी मारतात. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.